आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
तुम्ही बोला, मी जाते. ती आल्या पावली परत निघाली.
एंजल थांब.
सत्यजित म्हणाला. तशी ती जागेवर थांबली.
इथून पुढे काहीही लपून छपून होणार नाही. जे काही असेल ते समोरासमोर होईल. I know तू सगळं ऐकलंयस, सो इकडे ये.
तो म्हणाला. तसं ती चुपचाप परत त्याच्याजवळ आली. तिने हातातला ट्रे टेबलवर ठेवला आणि तशीच सोफ्यावर बसली, कारण तिच्यासाठी पण हा खूप मोठा धक्का होता.
सासरे बुवा, तुम्ही शुअर आहात की तुम्ही आता जे काही मला सांगितलं ते सगळं तसंच घडलं होतं? हो,
ते ठामपणे म्हणाले.
ठीक आहे, मग याबद्दल मी काकांसोबत नक्कीच बोलेन. आता याबद्दल बोलून काय उपयोग आहे? माझ्यासाठी हा विषय तेव्हाच संपला होता. मला आता त्या माणसाचं तोंडही बघायची इच्छा नाही. जर तुमच्यासाठी हा विषय तेव्हाच संपला होता तर मग आता सगळं का उकरून काढताय? उकरून? याला तू उकरून काढणं म्हणतोस? आधी माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. तुम्हा पाटलांना जगात मुलीच शिल्लक राहिल्या नाहीयेत का? का तुम्हाला आमच्या घरच्या मुलींचं वाटोळं करायचंय? आधी कुसुम, नंतर दुर्वा आणि आता तो तुझा मवाली भाऊ शिवा, ज्याचा माझ्या राधावर डोळा आहे. पण एक लक्षात ठेव, यावेळी मी असं काहीही होऊ देणार नाही. यावेळी तुमची सावली सुद्धा मी माझ्या राधावर पडू देणार नाहीये. तिच्यापासून तो जितका दूर राहील तितकाच चांगला आहे.
दिवाकर संतापाने म्हणाले. तसं सत्यजितच्या डोळ्यांसमोर एका क्षणात सूर्याचा चेहरा आला. आता त्याचं कसं होणार आहे या विचारानेच त्याला घाम फुटला, कारण जो प्लॅन त्याने सूर्यासाठी बनवला होता तो आता काहीही कामाचा नव्हता, कारण मधल्या या सगळ्या गोष्टी त्याला माहीतच नव्हत्या आणि आता तो दिवाकर रावांवर कुठलीही जोर जबरदस्ती करू शकत नव्हता.
आज पहिल्यांदा त्याला त्याचा शब्द माघारी घ्यावा लागणार होता, कारण परिस्थितीच अशी झाली होती. पण जर सूर्याचं लग्न राधासोबत झालं नाही तर तो किती तुटेल हे त्याला माहीत होतं. पण सध्या तरी या प्रश्नाचं त्याच्याकडे कोणतंही उत्तर नव्हतं. एक मिनिट बाबा, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. शिवाचा या सगळ्यात काहीही संबंध नाही. इनफॅक्ट तो तर राधाला बहीण मानतो.
काय?
हो, तुमचा काहीतरी गैरसमज झाला असेल. शिवा असं कधीही करणार नाही, माझा पूर्ण विश्वास आहे त्याच्यावर. दुर्वा तिच्या मुलाबद्दल कसं काही चुकीचं ऐकून घेणार होती?
म्हणजे इतके दिवस तो मला उल्लू बनवत आला तर मुद्दामून अशा हिंट देत आला ज्याच्यामुळे मला असं वाटलं की तो आपल्या राधाच्या मागे. पण त्याच्याकडून तरी काय अपेक्षा करणार म्हणा, आहे तर तो पण पाटीलच ना. सगळे भाऊ एकाच माळेचे मणी आहेत.
बाबा प्लीज, I know तुम्ही खूप दुखावले आहात, पण तुम्ही एकाची शिक्षा दुसऱ्याला देऊ नका. भलेही आत्यासोबत वाईट झालं असेल आणि त्यात काकांचा हात असेलही, पण याची शिक्षा तुम्ही सत्यजित आणि शिवाला का देताय? त्यात त्यांची काय चूक आहे?
तू नक्की माझी मुलगीच आहेस ना? सॉरी, आता तू माझी मुलगी राहिली नाहीस ना. आता तर तू दुर्वा सत्यजित पाटील झालीस. पाटलांचा गुण लागला म्हणायचा तुला.
दिवाकर तिच्याकडे बघून म्हणाले. तसं तिच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. पण यावेळी दिवाकर ज्या जागेवर उभे होते तिथून त्यांचा असा विचार करणं स्वाभाविक होतं. भूतकाळातल्या जखमा उखरून निघाल्या होत्या. आपल्या बहिणीला आपण न्याय देऊ शकलो नाही याची जी सल त्यांच्या मनात इतकी वर्ष सलत होती ती कुठेतरी आता रागाच्या स्वरूपात बाहेर निघत होती. नाही बाबा, असं काहीच नाहीये.
एंजल, तू आत जा.
सत्यजितला तिचा रडवेला चेहरा पाहावला नाही, तशी ती डोळे पुसत आत निघून गेली.
हे बघा सासरे बुवा, तुमचा राग मी समजू शकतो आणि बरोबर बोललात तुम्ही. जर असं कोणी माझ्या बहिणीसोबत केलं असतं ना तर मी नक्कीच त्याला जिवंत सोडलं नसतं. त्या मानाने तुमच्यामध्ये खूप पेशन्स आहेत आणि त्यासाठी मी खरंच मानतो तुम्हाला. पण मला वाटतं की एकदा तुम्ही काकाची पण बाजू ऐकून घ्यायला हवी होती. त्यावेळी नक्की काय झालं होतं हे फक्त दोनच व्यक्ती सांगू शकतात, एकतर आत्या आणि दुसरे संपत काका. आत्या तर आता या जगात नाहीत, म्हणजे आता फक्त काकाच अशी व्यक्ती आहे जे सगळं सत्य सांगू शकतात. पण आता त्या सगळ्याचा काय उपयोग आहे? त्याने जरी त्याची चूक कबूल केली तरी माझ्या बहिणीचा गेलेला जीव परत येणार आहे का? ती गेल्यानंतर माझे आई वडील पण खचले, म्हणून मी परत इथे बदली करून कोल्हापूरला आलो. त्यांना सावरायचा प्रयत्न केला, पण मुलगी वियोगाच्या दुखाने त्यांनी पण हार मानली आणि काही वर्षांच्या अंतराने ते पण हे जग सोडून गेले. आमचं हसतं खेळतं कुटुंब उद्ध्वस्त केलं तुम्ही आणि एवढ्यावर तुमचं समाधान झालं नाही म्हणून तुम्ही लोकांनी नकळतपणे का होईना माझ्या दुर्वाला या सगळ्यात ओढलं. त्यावेळी जर तुझं नाव तिच्याशी जोडलं गेलं नसतं तर तिच्या आयुष्याचं असं मातेरं झालं नसतं. अरे साक्षात दुर्गेचं रूप होती माझी दुर्वा. पत्रकार व्हायचं होतं तिला, पण आज फक्त तुझी बायको म्हणून अस्तित्व उरलंय तिचं. भलेही तुझ्या बिझनेसमध्ये ती तुझी मदत करत असेल, पण हे तिचं स्वप्न नव्हतं. तिला तिची ओळख बनवायची होती आणि ती ओळखच आता तुझ्या नावामुळे पुसली गेलीय. हे तिला जरी कळत नसलं ना तरी माझ्या जीवाला टोचतंय ते. आणि इतकं सगळं सहन करूनही मी तुमचा मानपान करावा, तुमच्या आरत्या कराव्या अशी जर तुमची अपेक्षा असेल ना तर माफ करा, नाही जमणार ते मला. आणि मला आता कुठलाही न्याय नकोय, मला शांतता हवी आहे आणि ती तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही लोक माझ्या घरापासून दूर राहाल. तेव्हा हात जोडतो मी तुम्हा पाटलांपुढे, माझ्या कुटुंबाला आणि मला जगू द्या. निदान आत्ता तरी आमच्या आयुष्यात ढवळाढवळ करू नका.
दिवाकर त्याच्यासमोर हात जोडत म्हणाले, पण त्यांचा शब्द निशब्द सत्यजितच्या जिव्हारी लागला होता. खरंच आपल्यामुळे तिची ओळख पुसली जाते का? हा प्रश्न तो स्वतःच्या मनाला विचारत बसला होता.
काहीही न बोलता त्याने पुढे होऊन दिवाकररावांचे हात पकडले आणि खाली केले. आज त्यांच्या पुढे तो निरुत्तर झाला होता.
उद्या तुमच्या घरात शुभ कार्य आहे, त्यामुळे तुम्ही इतर गोष्टींचा विचार करू नका. तुमच्या मुलीसोबत हे क्षण आनंदाने जगा. तुम्हाला जितके दिवस तिला इथे ठेवून घ्यायचे तितके दिवस ठेवा, माझी काहीही हरकत नाही. आणि हो, इथून मागे जे काही झालंय ते तर आता मी बदलू शकत नाही, पण इथून पुढे आमच्यामुळे तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. हा शब्द आहे माझा तुम्हाला. येतो मी.
तो क्षीण आवाजात म्हणाला आणि बाहेर निघून गेला. इकडे शिवाची मीटिंग संपली तसा तो पुन्हा त्याच्या केबिनमध्ये आला.
यार, धीर नाही धरवत आहे मला आता, मी करतोच कॉल वहिनीला.
असं म्हणत त्याने फोन उचलला आणि दुर्वाला फोन लावला. इकडे दुर्वा बेडवर पालथी पडून मुसमुसून रडत होती. हे सगळं आपल्याच बाबतीत का घडतंय हेच तिला कळत नव्हतं. सगळं काही ठीक होतंय असं वाटताना पुन्हा काहीतरी असं घडतं की सगळंच विस्कटल्यासारखं वाटतं. फोनची रिंग वाजताच तिने डोळे पुसले आणि उठून बसली. शिवाचा फोन बघून तिला अजूनच भरून आलं. हॅलो.
हॅलो वहिनी, अगं कुठे आहेस तू? माहेरी गेलीस तर मला विसरूनच गेलीस ना? मी तर तुला खूप मिस करतोय. असं वाटतंय धावत तुझ्याकडे यावं आणि तुला ही गुड न्यूज द्यावी.
शिवा आनंदाने बोलत होता, पण त्याचा तो आवाज ऐकून तिला मात्र हुंदका फुटला. तसं तिने तोंडावर हात ठेवला.
वहिनी, ऐकतेस ना तू? आवाज येतोय ना तुला माझा?
हा येतोय. अरे ते आम्ही एक इमोशनल मूवी बघत होतो ना, तेच बघता बघता रडू आलं.
काय यार वहिनी, ते मूव्हीचं सोड, मी काय सांगतोय ते ऐक. फायनली तिने लग्नासाठी होकार दिलाय.
तो म्हणाला. आणि ते ऐकून आता त्याही परिस्थितीत तिच्या ओठांवर किंचित हसू उमटलं. ते हसू त्याच्या आनंदासाठी होतं. त्याच्या आवाजावरूनच तो किती खुश आहे हे तिला समजत होतं. काय सांगतोयस? अशी काय जादू केलीस तू तिच्यावर?
मी काही जादू केली नाही ग, उलट मला वाटतं तिनेच काहीतरी जादूटोणा केला असावा. यार वहिनी, भाई बरोबर बोलत होता. कदाचित ती मला पहिल्यापासून आवडत होती, पण मीच माझ्या रागापुढे माझ्या मनातल्या फिलिंग समजू शकलो नाही. तुम्ही दोघं बरोबर होतात. आणि तसंही माझा भाई आणि माझी वहिनी कधीच चुकीचा निर्णय घेऊ शकत नाहीत. I love both of you. खूप खुश आहे मी आज आणि तुम्हा सगळ्यांना खूप जास्त मिस करतोय.
मी पण तुला खूप मिस करते. सांग, कधी यायचंय आम्ही पुण्याला लग्नाची बोलणी करायला?
लवकरच, पण आधी इथलं माझं काम पूर्ण होऊ दे. ते झालं की मग मी फ्री होईन, मग तुम्हाला इकडे बोलावून घेतो. चालेल?
ओके, जशी तुझी मर्जी.
भाईला सांग आपण. ऍक्च्युली मी त्याला फोन करणार होतो ग, पण म्हटलं तो बिझी असेल म्हणून तुला आधी फोन केला. त्याला संध्याकाळी निवांत करतो.
ठीक आहे, काळजी घे.
मला काय होणार, मी अगदी ठणठणीत आहे. काळजी तर तू घे. आणि आता लवकरच आपण त्या माणसाला पण शोधून काढू. त्यानंतर तुला घरात बसावं लागणार नाही. तू पण मोकळा श्वास घेऊ शकशील.
हम्म. ती फक्त एवढंच म्हणाली, कारण सध्या तिचा जीव आतल्या आत घुसमटत होता. मनात भावनांचा कल्लोळ माजला होता.
चल बाय, ठेवतो फोन.
हो बाय. त्याने फोन ठेवून दिला. तसं तिने सुस्कारा सोडत फोन कट केला आणि दोन्ही हातांच्या ओंजळीत चेहरा झाकत ती पुन्हा रडू लागली.
काय करू मी? कुणाची बाजू घेऊ? आत्याबरोबर जे झालंय ते वाईट झालंय, पण याची शिक्षा सत्यजितला का? फक्त ते पाटील आहेत म्हणून? बाबा पण त्यांच्या जागेवर बरोबर आहेत. त्यांनी पण खूप काही सहन केलंय, त्यामुळे त्यांचा राग स्वाभाविक आहे. पण आता त्यांना या सगळ्यातून बाहेर काढावं लागेल. किती दिवस ते असंच त्रास सहन करत राहणार आहेत? दोन्ही कुटुंब माझीच आहेत आणि दोन्ही कुटुंबांना एकत्र आणण्यासाठी आता मलाच काहीतरी करावं लागेल. तरी बरं ना तरी बरं बाबांना या नवीन माणसाबद्दल काही माहित नाही. त्यांना जर हे कळलं ना की माझ्या जीवाला धोका आहे तर ते थैथयाट करतील. पुन्हा कधी आयुष्यात पाटलांचं तोंडही पाहणार नाहीत. देवा, का इतकी परीक्षा घेतोयस तू आमची? का सुखाने जगू देत नाहीयेस? चल राधा, बाय. राधाची मैत्रीण म्हणाली. हो बाय. उद्या आमच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे मी काही कॉलेजला येणार नाहीये. सो प्लीज नोट्स व्यवस्थित काढून ठेवा हा, राधा म्हणाली. हो चालेल, बाय, असं म्हणत तिची मैत्रीण निघून गेली आणि तिच्यासोबत असलेल्या बाकी दोघी सुद्धा निघून गेल्या. राधा बॅग सावरत गेटच्या बाहेर पळतच होती. तितक्यात तिला कोणीतरी पाठीमागून आवाज दिला.
राधा.
अरे जतीन, हळू ना, इतकं पळायची काय गरज होती?
अगं कारण कामच तसं होतं. ऐक ना, तुझ्याकडे फक्त दहा मिनिटं आहेत का? मला तुझी हेल्प हवी होती.
राधाने घड्याळात पाहिलं. तसं तर ती आज वेळेच्या आधीच निघाली होती, त्यामुळे काही प्रॉब्लेम नव्हता. आणि त्याच्या चेहऱ्यावरून तो जरा टेन्शन मध्ये आहे ते पण तिला साफ दिसत होतं. त्यामुळे तिने मदत करायची ठरवलं. ओके चल बोल.
यार, माझं उद्या प्रोजेक्ट सबमिशन आहे आणि त्याचं मला खूप टेन्शन आलंय. मला ना फक्त हा एक टॉपिक व्यवस्थित समजावून सांग. मी ट्राय केलं ग, पण सगळं माझ्या डोक्यावरून जाते. आज तू ज्या प्रकारे प्रेझेंटेशन दिलंस ना ते बघून फ्लॅट झालोय मी तुझ्यावर. I mean तुझ्या वे ऑफ प्रेझेंटेशनवर. यार मला पण थोडी हेल्प कर ना, कळतच नाहीये कसं आणि काय करू.
ठीक आहे, चल आपण त्या कट्ट्यावर बसू, सांगते मी तुला, ती म्हणाली. तसा तो खुश झाला. मग दोघेही तिथल्या बाजूच्याच कट्ट्यावर येऊन बसले. तिने त्याला तो टॉपिक समजवायला सुरुवात केली आणि तो पण मन लावून ऐकत होता.
अरे यार, हे तर इतकं सोपं होतं,
जतीन म्हणाला. सगळं सोपंच असतं, फक्त ते मन लावून नीट वाचायचं असतं.
Thank you यार, उद्याचं टेन्शन थोडं कमी झालंय बघ,
तो म्हणाला. मग दोघेही तसेच बोलता बोलता बाहेर आले. ते उद्याच्या प्रेझेंटेशन बद्दल बोलत होते. तो त्याच्या मनात असलेले सगळे डाऊट तिला विचारत होता, ज्याचं ती निरसन करत होती. पण त्या दोघांनाही माहीत नव्हतं की कोणीतरी त्यांच्यावर नजर रोखू नये. अर्थातच तो सूर्या होता. काल ती कॉलेजला आली नव्हती, त्यामुळे साहेबांना आज कधी एकदा तिला पाहतोय असं झालं होतं. सत्यजितने जरी त्याला समजवलं होतं, पण तरीही तो त्याचं मन रोखू शकत नव्हता. तो तिला भेटू जरी शकत नसला तरी लांबून पाहू तर शकत होता. आणि म्हणूनच आज सकाळपासून तो तिची वाट बघत बसला होता. सगळ्या मीटिंग्स त्याने दुपारनंतर शिफ्ट केल्या होत्या, तेही फक्त तिला एक नजर पाहण्यासाठी. त्या दोघांना असं एकमेकांसोबत बोलताना आणि हसताना बघून त्याच्या कपाळावर किंचित आट्या उमटल्या.
आता हा कोण हिरो?
सूर्या त्या मुलाचं निरीक्षण करत म्हणाला. दिसायला तो चांगला होता, त्यामुळे कदाचित त्याला थोडी जेलसी होत होती.
सूर्या, चुकीचे विचार करू नकोस. असेल तिचा क्लासमेट. आता तिने काय मुलांसोबत बोलायचं पण नाही का?
त्याचं अंतर्मन त्यालाच म्हणालं. चल बाय, राधा म्हणाली.
Okay bye and thanks once again.
तो मुलगा हसत म्हणाला आणि निघून गेला. मग राधा पण तशीच पायी चालत स्टॉपच्या दिशेने निघाली. ती नजरे आड होईपर्यंत तो तिलाच बघत होता. सध्या तरी तिला दुरून बघण्याव्यतिरिक्त त्याच्या हातात काहीही नव्हतं. ती जाताच त्याने डोळ्यांवर चष्मा चढवला आणि तो ऑफिसच्या दिशेने निघून गेला.
इकडे दुपारी लंच ब्रेकमध्ये तारा पोलीस स्टेशनमध्ये गेली होती. तिने अजयच्या मदतीने त्या लोकांविरुद्ध रीतसर कंप्लेंट फाईल केली आणि स्टेटमेंट पण दिलं. तिचं काम झाल्यावर ती परत ऑफिसमध्ये आली. ती घड्याळात बघत चालत होती. तितक्यात कोणीतरी तिच्या हाताला धरून तिला आतमध्ये ओढलं. ती ओरडणारच होती, तितक्यात त्या व्यक्तीने तिच्या तोंडावर हात ठेवला. आधी तर ती चिडली, पण नंतर समोरच्या व्यक्तीला बघून तिचा राग निवळला, कारण तो शिवा होता.
ओरडू नकोस ग माझी आई, मी आहे.
शिव, हा काय वेडेपणा होता? तरी पण ती चिडलीच. पण तिचं वाक्य पूर्ण व्हायच्या आतच त्याने एकाच हाताने तिचे केस बाजूला केले आणि तिचा सुगंध श्वासात भरून घेतला. त्याच्या या कृतीने मात्र ती गडबडली. तिच्या अंगावर काटा आला. शिव, काय करताय? आपण ऑफिसमध्ये आहोत.
यार, तुझा परफ्यूम खूप भारी आहे, असं वाटतं तुझा सुगंध घेतच राहावा.
अच्छा, आज प्रेम खूप उतू चाललंय.
हो मग, आता एकुलती एक बायको आहे माझी, मग प्रेम उतू जाणारच ना.
बायको? अजून आपलं कशातच काही नाही.
वहिनीला सांगितलंय मी आपल्याबद्दल, आता लवकरच ते इथे येतील आपल्या लग्नाची बोलणी करायला. नव्वद टक्के काम तर झालंय, आता फक्त दहा टक्के काम बाकी आहे, ते म्हणजे तुझ्या घरच्यांना समजावणं.
खूप घाई तर होत नाहीये ना?
कसली घाई? अक्का म्हणते सगळ्या गोष्टी वेळेत पूर्ण व्हायला हव्या. अजून आपलं लग्न व्हायचंय, आपला हनीमून व्हायचंय, मग आपली तीन मुलं जन्माला येणार, मग ती मोठी होणार, शाळेत जाणार, कॉलेजला जाणार, मग त्यांची लग्न होणार. पुढचं सगळं वेळेत सेटल करायचं असेल तर लवकरात लवकर आपण लग्न केलं पाहिजे.
तीन मुलं?
कमी वाटतायत ना? ओके चल, त्यात अजून एक ऍड करू. तुझी दोन आणि माझी दोन, म्हणजे कोणालाच राग नको.
तो म्हणाला. तशी तिच्या छातीत धडकीच भरली.